पारंपरिक वाद्य वाजत धरणगाव नगरपालिकेच्या बाप्पाला निरोप. मुख्याधिकारी रामनिवास झंवर यांनी धरला ठेका. गेली 10 दिवस उत्साहपूर्ण वातावरणात गणपती बाप्पाला विराजमान करीत विविध कार्यक्रमांचं आयोजन करीत गणेशोत्सव धरणगाव नगरपालिकेच्या वतीनं साजरा करण्यात आला. नगरपालिकेनं पर्यावरणपूरक गणेशोत्सव साजरा करीत धरणगावकरांना पर्यावरण जपण्याचा संदेश दिला. बाप्पाला 11व्या दिवशी पारंपरिक वाद्य वाजत धरणगाव नगरपालिकेच्या बाप्पाला निरोप देण्यात आला. यावेळेस कर्मचाऱ्यांसह अधिकाऱ्यांनी देखील नाचत गात आनंद साजरा केला. याप्रसंगी मुख्याधिकारी रामनिवास झंवर यांनी देखील ठेका धरला. लोकनायक न्यूजकरिता प्रतिनिधी विनोद रोकडे, dharangaon.
Loknayak news.